नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. कंपनीच्या सिक्युरिटी सुपरवायझर आणि एच आर यांना शिवीगाळ केल्यानं कामावरून कमी केल्याच्या रागातून सिक्युरिटी सुपरवायझरला रस्त्यात अडवून चार जणांनी बेदम मारहाण करून गंभीर जखमी केलंय. हा प्रकार सोमवारी रात्री आठच्या सुमारास भांबोली येथील होरिबा कंपनी समोरील रोडवर घडलाय. या प्रकरणी म्हाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी चार जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत सिक्युरिटी सुपरवायझर शिवप्रसाद त्रिपाठी यांनी म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून ऋत्विक राठोड याच्यासह त्याच्या इतर तीन साथीदारांवर भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा, एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न एक, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे होरिबा कंपनीत सिक्युरिटी सुपरवायझर म्हणून काम करतात, तर आरोपी ऋत्विक राठोड हा कंपनीत मशीन ऑपरेटर म्हणून कामाला होता. आठ जुलै रोजी रात्री आठच्या सुमारास त्याची कामावरून सुट्टी झाली नसताना त्यानं कंपनीच्या गेटवर जमा केलेला मोबाईल फिर्यादी यांच्याकडे मागितला. त्यावेळी फिर्यादी आणि आरोपी यांच्यात वाद झाला. आरोपी ऋत्विक यानं फिर्यादी आणि कंपनीच्या एच आर यांना शिवीगाळ केली होती. यावरून आरोपीला कामावरून काढून टाकलं होतं. याचा राग त्याच्या मनात होता. सोमवारी रात्री आठच्या सुमारास फिर्यादी कंपनीत कामावर जात असताना आरोपींनी त्यांची दुचाकी अडवली. तुझ्यामुळे माझं काम गेलं असं म्हणून ऋत्विक यानं फिर्यादी यांना शिवीगाळ केली, तर त्यांच्या साथीदारानं कमरेचा बेल्ट काढून फिर्यादी यांना मारहाण केली, तर एकानं काठीनं शरीरावर मारहाण करून जखमी केलं. फिर्यादी खाली पडले असता आरोपींनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच पुन्हा मारण्याची धमकी देऊन तिथून निघून गेले. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.